नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा.
शेतकरी मित्रांनो, नंबर एकची जी बाजार समिती असणार आहे ती असणार आहे मानवत. तिथे आवक एकतीसशे क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे सहा हजार सहाशे रुपये. जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर दोनची बाजार समिती असणार आहे सिंदी येथील सेलू. तिथे आवक अठ्ठावीसशे सत्तरची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला मित्रांनो तो आहे सात हजार पाचशे रुपये. जात प्रत जी असणार आहे ती मध्यम स्टेपल असणार. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती असणार आहे देऊळगाव राजा. इथे आवक सहाशे बारा क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळालेला आहे तो आहे सात हजार रुपये. जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे तो आहे सात हजार पाचशे रुपये. जात प्रत जी आहे ती लोकलच आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढीलची बाजार समिती असणार आहे अकोला कोट, जिथे आवक जी आहे बत्तीस क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे सात हजार आठशे रुपये. जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे तो आहे सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा जो आहे सात हजार आठशे रुपये आणि जात प्रत जी आहे ती लोकलच असणार आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच चॅनलवर जरी जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.